Welcome back to my channel. मम्माला जास्त काम आहे म्हणून बघा मला आस्था कशी हेल्प करते. आता आरव दादा पण बसलेला आहे. बघू आरव दादा कसं वाटतंय आता? बरं आहे ना? हो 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 हो. बघा अंड्याची भाजी बनवायची होती, मी भाकरी बनवायला लागले तोपर्यंत मला अंडी सोलून द्यायला लागलेत. हां तसं फोडायचं नका तर घुसेल बरं का सावकाश. हां म्हटलं सिम्पलच भाजी बनवायची होती अंड्याची. हो बघू. आय हाय फोडायची नाही तशी अंडी दिदू.
अम्मा हो का
ही असताना सगळी अंडी सोलून ठेवलेत बघा. आत्ता आरो दादा बसला. आरो दादा काय अंडी व्यवस्थित जरा सोल की अरे, बघ ते सगळं निघायला लागलं त्याचं. हम्म. आणि इथं चालू आहे माझी भाकरी बनवायची. मकाच्या भाकरी बनवायला लागले. बर आ चपाती काय बर. मुलांचा व्हिडिओ घेस तर भाकरी माझी लाल झाली खालनं. <laughs> मी म्हटलं आस्था हेल्प करायला लागली होती. आरव दादाचं जेवण झालं. टम्म फुगले भाकरी बा मस्त. बाहेर सगळं धुवून घेतलंय बघा. हे बघा सगळं चकाचक केलं. घर सुद्धा धुवून काढले बाहेरून सगळं. इकडं अजून यांचं चालूच आहे. मामाने आधी धुवून घेतलं, आता ह्यांनी पण धुवायला लागले. माती उडते ना जास्त, त्याच्यामुळं पाणी मारतायत जरा. आणि इथं मामांसाठीच मला फक्त दोन भाकरी करायच्या होत्या. अरे बापरे, एवढं फास्ट झाली पण.
अहो मम्मा, हिनं तीन राहिले ना, म्हणजे तीन राहिली, तीन राहिले.
अच्छा
मग हिने एक घेतलं, मी एक घेतलं, फास्ट केलं मी.
हा मग आस्ताला पण काउंटिंग येते करायला आहे की नाही आस्था? बघू बघू इकडं. Very good, thank you
अहो, हिनं बघायचं काढली.
Aastha, thank you. हाय हाय खायचं पण चालू आहे काय मध्येच?
मग खाते घ्या हा.
होय
मग काय टक टक.
ए हे बघा आस्ताला अंडी सोलून दिली. तशी मला खूप मोठी हेल्प झाली बरं का तिची. तिला आवडतात अंडी सोलून द्यायला, तर दिली तिनं. तसं तर आज मी ठरवलं होतं की आज काही ब्लॉग शूट करायचा नाही म्हणून. इथं खोबरं घेतलं, लसूण घेतलं आहे. म्हटलं सगळं एकत्रच वाटण करू, सगळं सेपरेट सेपरेट करायला पण नको वाटत होतं. आज खूप कंटाळा आला होता. तर भाकरी चपाती भात अगोदर सगळं आवरून घेतलं. म्हटलं चला आता पटकन अंड्याची भाजी बनवते. कढई गरम झाली, आता म्हटलं तेल त्याच्यात गरम करून घेते आणि मग मसाले सगळे ॲड करते. छान मस्त बारीक करून घेतलं.
अंड्याला तसे असे काप घालून घेतलेत उभे मी चाकूनी. तेल तापले चांगलं, म्हटलं थोडीशी मोहरी जिरे टाकावीत. सकाळी मटरची भाजी केली होती ना कांदा टोमॅटो घालून, तर म्हटलं नको आता चला साधी प्लेन बनवू अंड्याची भाजी. जसं की तुम्हाला माहिती आहे रविवारी आम्ही नॉनव्हेज खात नाही, त्याच्यामुळे काय <laughs> आज संडे ही सॉरी आज सॅटरडे, तर म्हटलं चला आज बनवून घेऊ. उद्याच्याला काय पूर्ण व्हेजच असतं. <laughs> तसं खरं सांगायचं तर मी आज म्हटलं होतं आज व्लॉग अपलोड करायचा नाही, कारण आज खूप दमून गेले होते आणि व्हिडिओ एडिट करायला मला टाईम नव्हता कसलाच. तर म्हटलं जाऊ दे आजच्या दिवस सुट्टी घ्यावी. पण परत म्हटलं चला तुम्ही वाट बघताय, अचानक तेवढंच थोडंसं शूट घेऊया आणि तुमच्यासोबत शेअर करूया, <laughs> कारण दुसरा व्हिडिओ एडिट करायला मला टाईम नव्हता ना, मग अचानकच मी हा शूट केला. कधी कधी काय होतं मसालेदार पदार्थ खातो ना, मग त्यावेळी आपल्याला वाटतं की नाही सिम्पल असं खावं, मस्त वाटतं खायला. तर आता ही खोबऱ्यासोबत मी अशी अंडी भाजून घेते आणि सगळं व्यवस्थित छान भाजलं की नाही मग ह्याच्यामध्ये मी तिखट घालणार आहे. तुम्ही तर आता बघितलं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर मी एकत्र छान अशी बारीक करून घेतली होती. आता एक दोन तीन मिनिट असं छान परतून घेते ह्याला. थोडंसं नमक घालते, थोडंसंच घालते, परत वरून थोडं घालायचं, म्हणजे कसं ना अंडी जरा छान मस्त खरपूस भाजली जातात खोबऱ्यासोबत. अशी म्हणजे ह्या पद्धतीने अशी एकदा भाजी करून बघा बरं का, जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर. व्हेजिटेरियनसाठी नाही आहे, त्यांच्यासाठी पण वेगवेगळ्या रेसिपीज मी शेअर करत जाईन. एक दोन ते तीन मिनिट ह्याला मस्त हलवून घेते. खोबऱ्यातनं तेल सुटायला लागले बघा, हे बघा. मग आता बाकीचे मसाले मी घालून घेते. थोडीशी हळद घालते आणि आपलं घरचं तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता बरं का. <laughs> ओहो सांडलं बघा, घाईत घाई गडबड. बघा किती छान तेल सुटले मसाल्याला. अजून ह्याला एक दोन मिनिट मी असे छान भाजून घेते. चुलीवर तर एवढी मस्त होते की नाही अशी भाजी की काही विचारूच नका. <laughs> आज तर काय मी ऑन कॅमेरासुद्धा येणार नाही. <laughs> आज काय माझा मूड नव्हता तुम्हाला म्हटलं तसं. चला अंड्याच्या भाजीला तर मस्त वास यायला लागला आहे, त्याच्यामुळे जरा थोडा मूड माझा फ्रेश झाला. असं थोडंसं गरम पाणी ह्याच्यात घालते मी. बघा किती मस्त मसाला भाजला आहे ना. <laughs> व्हिडिओमध्ये तुम्हाला लालसर दिसतंय, संध्याकाळचं शूट आहे त्याच्यामुळं काय असं वाटेल तुम्हाला मसाला लाल झालेला आहे, असं काही नाही आहे. लाईटचा वगैरे उजेड असल्यामुळं तसं दिसतं. एकदम खरपूस मस्त असं भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाणी ॲड करून घेते. हे आमचं घरगुती तिखट बघा, तिखट पण आता संपत आलेलं आहे. आता पौष महिना संपला की अगोदर तिखट बनवावं लागेल मला. <laughs> बघा किती मस्त दिसायला लागले ना भाजी. ह्यात थोडंसं नमक टाकून घेते मी आता अजून. एवढी मस्त लागते ना चवीला की काही विचारूच नका. नक्की ट्राय करून बघा अशी एकदा सिंपल अशी अंड्याची भाजी. एकदम लाल भडक असा कलर आला आहे भाजीला. भाकरीसोबत हे खायचे म्हणून थोडीशी पातळच केली भाजी, कारण तुम्हाला माहिती आहे भाकरीसोबत भाजी जास्त लागते. <laughs> आणि भाजीची तयारी करायची म्हटलं तर खरं सांगू का, आज खोबरंसुद्धा संपलेलं संपलेलं म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे आपलं घरीच नारळ असल्यामुळं कधी विकतचं खोबरं नसतं, घरचंच असतं. तर मगाशी दळण दळायचं चालू होतं, तर ह्यांना म्हटलं चला पहिला आधी मला खोबरं काढून द्या. <laughs> कुऱ्हाडीनं फोडायला लागत होतं ना, आणि अगोदरच मला असं ठीक वाटत नव्हतं, म्हणून मी म्हटलं जाऊ दे ह्यांच्याकडून घेतलं फोडून, मग ते खोबरं बारीक करायचं आणि तिथून माझी भाजीची तयारी. हे बघा इथं फोडले वाळलेलं खोबरं पण आहे आणि ओले नारळ फोडलेत, कुऱ्हाडीनंच फोडल्यामुळं त्याचाच कस लागला. ह्याला स्वच्छ पुसून ह्याच्या परत अजून वड्या बनवायच्यात मला. संपलेत ना अगोदर केलेल्या, आरोदा त्याला जास्त आवडला होता. आणि पीठ बाहेरून चाळून आणले, सगळं इथंच ठेवले बघा. पसारा खूप जास्त झाला आहे, ह्याच्यात पण मकच पीठ आहे, सगळं मला चाळून व्यवस्थित डब्यातनं ठेवायचे. इकडे काय डाळ शेंगदाणे वाळवून आणलेत सगळे. खूप जास्त काम आहे. <laughs> बघा भाजीला उकळी यायला लागले. आणि सगळं आपण जेव्हा मिक्सरमध्ये खोबरं लसूण कोथिंबीर एकत्र जेव्हा बारीक करतो वाटण त्याचं, तर त्यावेळी जास्त तेल निघतं भाजीला बरं का. उकळीत तर काय मग विचारूच नका, चवच वेगळी त्याची. एवढा छान आणि मस्त वास सुटला आहे भाजीचा की काय विचारूच नका. हे बघा तर या अंड्याची भाजी एन्जॉय करायला. <laughs> बघा कसे आले तर्री, मस्त ना. चला मग बाय. उकळे आले ना त्याच्यामुळं जरा अजून थोडंसं हे होते. तुला कट आलाय जबरदस्त मटणाच्या भाजीसारखा. <laughs> आलाय की नाही? हे तेलाची तर्री येते ना जरा, उकळी येते त्याच्यामुळं. बघा कशी वाटली आजची अंड्याची भाजी मला नक्की कमेंट करून सांगा आणि ट्राय करा. व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.